त्याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आघाडीच्या किंवा युतीच्या सरकारमध्ये शेवटपर्यंत अशा गोष्टी होत असतात त्याला कोणी अपवाद नाही कारण आघाडीतले पक्ष हे जरी किती बोलत असले आम्ही एका विचारानं एका नात्यानं एकत्र एक आलो तसं काही नसतं ते सत्तेसाठी सत्ते एकत्र आलेले असतात आपल्या लोकांना पदं मिळावीत मलईदार खाती मिळावीत आपला आर्थिक गल्ला पक्षाचा किंवा स्वतःचा भरावा म्हणून एकत्र येऊन हे सरकार स्थापन करतात तर त्यामुळे शेवटपर्यंत आधी मंत्रिपदासाठी मग जागा वाटप खाते वाटप पालकमंत्रीपद आता कोणाला काही बीडचं पालकमंत्रीपद मुंड्यांना मिळालं एखादं कोणत्याही तर संतोष देशमुखला नाही मिळणार आहे का मला सांगा परभणीमधलं पालकमंत्रीपद अ ब हो कला मिळालं म्हणून ज्या सोमनाथ सूर्यवंशीची पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली त्याला खरोखर न्याय मिळू शकतो का मुंबईमध्ये कोपनगरामध्ये किंवा ठाण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत पदाबाबत खेळ सुरू आहे कल्याणमध्ये जरी एखाद्याला पालकमंत्रीपद मिळालं म्हणून मराठी माणसावर जो तिकडे अन्याय झाला जे आपण चित्र पाहिलं तो अन्य भविष्यात दूर होणार आहे का याचा काय उपयोग नसतो हा फक्त एक सत्ता आपल्याकडे राहावी त्यानिमित्ताने त्या त्या भागातल्या होणाऱ्या सर्व व्यवहारांची सूत्र आर्थिक आपल्याकडे राहावी आणि म्हणून पालकमंत्री पाहिजे आमच्याकडे आम्हीच पालक आहे तो काय आता पालकमंत्र्यांनी मी कोणाचंही कोणत्या पक्षाचं नाव घेतो पालकमंत्र्यांनी गडचिरोलीचं पालकमंत्र काही पालकमंत्रीपद काही लोकांना कायम हवं असतं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद ते काय नक्षलवाद्याचा खात्मा करायला नको असतो गडचिरोलीमध्ये ज्या मायनिंग कंपन्या आहेत हा जे खाणीचे उद्योग आहेत हजारो करोड रुपयाचे तिथून मलिदा मिळावा म्हणून पालकमंत्रीपद हवं असतं हे माझं आकलन आहे ह्याच्यावर कोणी टीका करू शकतो पण गडचिरोली चंद्रपूर वनसंपत्तीचा प्रचंड नाश सुरू आहे त्यातला वाटा आपल्याला मिळावा म्हणून त्या भागातल्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि असते हा आतापर्यंत माझा एक संपादक पत्रकार म्हणून माझे आकलन आहे तुम्हाला ते कदाचित चुकीचं वाटेल पण ज्यांना हे पालकमंत्रीपद हवं आहे त्या त्या जिल्ह्याचं त्यांच्याशी खासगीत बोला तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांशी का तुम्हाला ते हेच सांग मुंबईचं पालकमंत्रीपद मिळाल्यामुळे लोढाणा किंवा अन्य कोणाला मुंबईत मराठी माणसाला घर स्वस्त मिळणार आहेत का मुंबईतल्या मराठी माणसावरचं पिछाड थांबणार आहे का हे सांगावं ना नाही होणार बिल्डरांची धन आता गृहनिर्माण खातं हे कोणाकडे आहे मुख्यमंत्र्यांकडे जे काय आम्हाला घरं मिळावीत म्हणजे हा मी डेप्युटी सी एमकडे कशा करत आहे की त्यांच्या लॉबीतले जे बिल्डर आहेत त्यांचं धन व्हावं त्यातून आपल्याला लाभ व्हावा म्हणून ही खाती शेवटपर्यंत ओढाताण केलेली असते मुंबईमधल्या चाळींचा प्रश्न आहे पुनर्विकासाचा प्रश्न आहे धुपडपट्ट्यांचा प्रश्न अनेक प्रश्न आहेत ते सुटणार आहेत का सोडवलं जाणार आहेत का बातमी राहुल साहेब जेव्हा महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद असो खाते वाटप असो मंत्रिमंडळ विस्तार असो पेचा प्रसंग निर्माण होतो तेव्हा नेमके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ते त्यांच्या गावी जातात दरे गावी गेले आहेत विश्रांतीसाठी विधानसभा अधिवेशनानंतर ते गेलेले आहेत पण आता सध्या पालकमंत्रीपदाचा पंच असताना पुन्हा एकदा ते दरे या गावी गेल्यानंतर त्यांचा हा व्यक्तिगत प्रश्न आहे की ते गावाला जातील किंवा विश्रांतीला अन्य कुठे जातील किंवा गुवाहाटीला जातील सुरतला जातील गोव्याला जातील हे त्यांचे ओळखीचे रस्ते आहेत त्याच्यामुळे ते कोणत्या रस्त्याने कुठे आणि का गेले याचा शोध घेण्याची क्षमता आता गृहमंत्रीपद असलेल्या मुख्यमंत्र्यांकडे आहे तर त्यांना ते, ते शोधावं लागेल हे रहस्य काय आणि महाराष्ट्र गेले तीन वर्ष हे रहस्य शोधतो आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा इच्छा आहे की मुख्यमंत्र्यांनी एकदा हे रहस्यभेद करावा नक्कीच करावं राऊतसाहेब एक विषय असा आहे की काल महाराष्ट्राने पाहिलं आणि वाहिन्यांवर पाहिलं एक चित्र जे महाराष्ट्रात दुर्मिळ म्हणून म्हटलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसणं मग तो कौटुंबिक सोहळा का असेल पण आता दोन्ही बाजूचे कार्यकर्ते म्हणायला लागलेले आहेत कौटुंबिक सोहळ्यात हे दोन भाऊ एकत्र असतात तर मग राजकीय पटलावर हे <coughs> दून अशी ये चर्चा है ही चर्चा गेले अनेक वर्ष सुरू आहे आणि त्या चर्चेमध्ये माझ्यासारखा माणूस असतो कारण मी राज ठाकरे यांच्या बरोबर सुद्धा जवळून काम केलेलं आहे त्यांच्यानी माझं अनेक वर्ष मित्रत्वाचं नातं राहिलं त्यांच्या कुटुंबाशी राहिलं त्यांच्या वडिलांशी राहिलं सगळ्यांशीच राहिलं उद्धव ठाकरे माझ्या माझ्या पक्षाचे नेते प्रमुख आहेत तेही माझ्या जवळचे माझे भाऊ आणि मित्राप्रमाणेच आहेत काल दोन भाऊ एकत्र आले याचा नक्कीच महाराष्ट्राला आनंद होतो ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं जीवापाड प्रेम आहे एक लक्षात घ्या ठाकरे कुटुंबाचं या महाराष्ट्राशी एक नातं आहे एक नातं आहे आणि कोणत्याही ठाकरेंकडे साधारण त्याच दृष्टीनं मराठी माणूस पाहतो आता दोघांचे हे पक्ष वेगळे आहेत राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शहा हे त्यांचे आयडॉल आहेत आमच्या पक्षाचं तसं नाही आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्हाला काम करता येणार नाही महाराष्ट्र लुटण्यात मुंबई लुटण्यामध्ये मराठी माणसावर अन्याय करण्यामध्ये शिवसेना फोडण्यामध्ये या तिघांचं फार मोठा सहभाग आहे अशा व्यक्तींबरोबर जाणं हे महाराष्ट्राची बेमानी ठरेल आणि दुर्दैवानं राज ठाकरे हे अशा लोकांची भलामण करतात व त्यांच्याबरोबर राहतात एकेकाळी भाजपबरोबर आम्ही राहिलो असा आमच्यावर आरोप होईल नक्कीच राहिलो किंवा राज ठाकरे आमच्याबरोबर होते हे एक वैचारिक मतभेदाचे दोन वेगळे प्रवाह कुटुंब एकच असतो अजित पवार आणि शरद पवारही भेटतात ना रोहित पवारही जाऊन भेटतात त्यांच्या काकांना पंकजा मुंडे आणि कोणते आमचे धनंजय मुंडेही वेगळ्या पक्षात असतात आणि एकत्र येतात भाऊ म्हणून ते जे कोकणातले राणे आहेत त्यांचा एक मुलगा इकडे एक, एक मुलगा तिकडे म्हणजे कुटुंब एक असतं त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्वाचे प्रवाह असतात त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोण हे उद्धव आणि राज ठाकरे हे दोन भाऊ आहेत हे दोन भाऊ आहेत हा निर्णय त्यांनी घ्यायचा आणि त्याने घेतलेला निर्णय मला माहिती आहे की महाराष्ट्र मान्य करेल नाही पण राऊसाहेबिकच्या काळात उद्धव ठाकरे राज ठाकरे हे राजकीय व्यासपीठावर युती म्हणून एकत्र दिसू शकतात का किंवा तसे काही प्रयत्न होऊ शकतात कोण प्रयत्न करणार तुम्ही म्हणतात तुम्ही स्नेही <laughs> <मित्राणी, laughs> असा आहे की अनेकांचे मित्र हे असतात मित्रांकडे पण माझ्या दृष्टीनं कालचा लग्न सोहळा हा काय राजकीय विषय नव्हता हा राजकीय विषय कसा का असू या याआधी सुद्धा उद्धवजी आणि राजजी हे अनेक कार्यक्रमात एकत्र आले परवा ताज लहान एका कार्यक्रमात

नरेंद्र मोदी आणि फडणवीसांना विचारायला पाहिजे शिवसेना आम्ही विचारलेत प्रश्न याआधी आम्ही एकत्र असताना विचारलेले आहेत महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे की महाराष्ट्रावरती हा अन्याय का महाराष्ट्रानं दिल्लीचं काय घोडं मारलं आहे केजरीवाल यांचा सुद्धा चित्ररथ नाकारला गेला दिल्लीचा आणि महाराष्ट्राचा बरोबर आहे अजूनही फडणवीस म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांचा महाराष्ट्रावरचा राग किंवा आकस संपला नाही का आता जिंकलात नीएमने तुम्हाला विजय केल्यावरती सुद्धा तुम्ही जर महाराष्ट्रावर अशा प्रकारचा ओ महाराष्ट्र का कलेच्या क्षेत्रामध्ये काय एवढा कंगाल आहे का, कंगा का महाराष्ट्र कला क्षेत्रामध्ये सगळ्यात उच्च कोटीला आहे उच्च स्तरावर आहे कला साहित्य संस्कृती यापूर्वी महाराष्ट्र देशाच्या राजपथावर आमच्या रथानं चित्ररथानं क्रांती केलेली आहे आख्या जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आमचे कला संचालय आहे जे जे स्कूल ऑफ आर्ट आहे तिकडले आमचे असंख्य प्राध्यापक मंडळी कलाकार चित्रकार शिल्पकार हे प्रचंड मेहनत करून या रथासाठी काम करतात आणि कोणाच्या तरी मनामध्ये येतं दिल्लीत महाराष्ट्रावर अन्याय करायचा आहे म्हणून रथही आमचा तुम्ही रद्द करता हां गुजरातचा आहे ना उत्तर प्रदेशचा आहे बिहारचा आहे महाराष्ट्राचा का नाही एकनाथ शिंदेने विचारावा प्रश्न मुख्यमंत्री दालनाथ जाऊन आप बोला क्या है देखिए गार्डियन मिनिस्टर जो होते हैं अभी पहले सरकार नहीं बना सरकार बना तो जो विभाग है जो खाते वाटे बोलते हैं पोर्टफोलियो उनका डिस्ट्रीब्यूशन एक महीने तक अभी कल किया है अब गार्डेज मिनिस्टर के बारे में चल रहा है, उसे क्या होता है गार्डेज मिनिस्टर अपने अपने क्या बोलते हैं हमारे भाषा में सुबेदारी बोलते हैं संस्थानिक बोलते हैं राजा अपने अपने डिस्ट्रिक्ट के वो अब किसको कहाँ डिप्यूट करना है मलई खाने के लिए उसके लिए खिसात चल रहे उससे क्या होगा हा? आखिर तक चलेगा अपने अपने बार्गेन पावर लगा के अब मुख्यमंत्री फिर एक बार उनको आ, उनको तबियत खराब हो गया और वापस अपने गांव चले गए उनकी तबियत बार बार खराब होती है मुझे चिंता लगती है क्या किया फडणवीस साहब ने उनके ऊपर कौन सी जादू किया है मुझे मालूम नहीं बार बार कैसे बीमार पड़ते इतने मजबूत आदमी तो देखना पड़ेगा दस्तावेज को लोकतंत्र की हत्या है जो रूल बनाया है कि इलेक्शन कमीशन के पास हम जानकारी नहीं मांग सकते आप अब हम किसी भी प्रकार की जानकारी चुनाव आयोग से नहीं मांग सकते ये तानाशाही है भाई क्यों नहीं मांग सकते अगर आप ये चाहते हैं कि हम आपसे जानकारी नहीं मांग सकते तो सबसे पहले आप ईवीएम हटा, हटा दीजिए और बैलेट पेपर का चुनाव लाइए हम आप कोई जानकारी नहीं मांगेंगे आपसे आप ये जो छुपाना चाहते हैं जनता से एडवोकेट महमूद पराचा ने पंजाब हाईकोर्ट से कुछ दस्तावेज मांगने की कोशिश की हाईकोर्ट ने आदेश दिया सीसीटीवी फुटेज मांगा है कुछ वीडियो रिकॉर्डिंग मांगा है सेवनटीन ए के बारे में कुछ जानकारी मांगी है यह मांगने के बाद चुनाव आयोग हड़बड़ा गया और मोदी और जी के चरणों में जाकर बैठा और फिर 24 घंटे में पूरे नियम बदल दिए कि कोई कोई जानकारी नहीं मांग सकती ये कौन सी तानाशाही ये देश में लोकतंत्र इसलिए तो, तो हम कहते हैं डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने लिखा हुआ संविधान के खिलाफ ये लोग काम कर रहे हैं ये तो है ना डर है ना लोगों के मन में और आपका बर्ताव उसी दिशा में चल रहा है हमको जानने का अधिकार है कि हमारे होटों का क्या हो गया है जो मैंने वोट दिया है वो कहां गया है और आप कहते नहीं ये आने वाला एक खतरा है लोकतंत्र को अगले चुनाव में ये लोग फिर घोटाले करने वाले हैं, चाहे लोकसभा हो चाहे विधानसभा हो उसकी ये तैयारी है उद्धव ठाकरे सम्मेलन में वो नहीं नहीं आप बोलिए ना राजे आप कयास लगा सकते हो आप 25 तीस साल से दस दिन कयास लगा रहे हो कयास लगाने के ऊपर निर्मला सीतारामन ने जीएसटी नहीं लगाई है हाँ उसके ऊपर भी लगाएंगे ज्यादा कयास मत लगाइए जीएसटी लगेगी आपके ऊपर देखिए ये दोनों भाई है पारिवारिक रिश्ता है दो भाइयों का घर में शादी है एक फैमिली फंक्शन है दो भाई उनके परिवार एक साथ आए हैं उसका स्वागत होना चाहिए भाई अगर भाई से मिलता है बैठते हैं गपशप करते हैं शादी में बैठते हैं तो उनका स्वागत करना चाहिए महाराष्ट्र की परंपरा है यह हमारा राजनीति बाहर दरवाजे के बाहर घर के बाहर भाई भाई से मिलता है भाई बहन से मिलता है तो उसका स्वागत करना तो चाहिए धोनी तो दोनों पार्टियों के कार्यकर्ताओं का ये मानना है कि इन दो भाइयों को अब राजनीतिक जीवन में भी एक साथ आना चाहिए गठबंधन करना चाहिए महाराष्ट्र की राजनीति जब तक राज ठाकरे जी नरेंद्र मोदी अमित शाह और देवेंद्र फडणवीस के साथ काम करते हैं तब तक ये नामुमकिन है नरेंद्र मोदी जी अमित शाह जी फडनवीस तीनों ने मिलकर महाराष्ट्र लूटने का जो एक काम चालू किया महाराष्ट्र तोड़ने का महाराष्ट्र लूटने का महाराष्ट्र को कंगाल करने का मराठी मानूस के ऊपर अन्याय करने का जो उनके जो उसने बिड़ा उठाया है और राज ठाकरे जी उनके साथ खड़े हैं। तो आप बताइए आप मुझे सवाल पूछते हो कि ऐसे नेता के साथ शिवसेना कैसी जा सकती है यह वैचारिक मतभेद ये इन द इंटरेस्ट ऑफ महाराष्ट्र में बोल रहा हूं ये महाराष्ट्र के हित की रक्षा की बात करता हूं है राज ठाकरे के बेटे बेटा चुनाव लड़ रहा था अमित दादर में चुनाव हार गया क्यों हराया उनको लोगों ने इसी वजह से 对对对。